नमस्कार. Nervous system regulation म्हणजे काय आणि relationship मध्ये ती कशी करायची? relationship मध्ये खूप वेळा असं म्हटलं जातं, मला समजत नाही मी असं का रिॲक्ट केलं, मला माहीत आहे हे चुकीचं आहे, पण तरीही मी थांबवू शकलो नाही किंवा शकले नाही, मी logically बरोबर असूनही नातं बिघडतंय, एक्सेट्रा. याचं कारण बहुतेक वेळा कम्युनिकेशन नसतं. याचं कारण नर्वस सिस्टीम डिसरेग्युलेटेड असणं असं असतं. Nervous system regulation म्हणजे काय बरं? Nervous system regulation म्हणजे आपल्या शरीराला सुरक्षित वाटायला लावणं. Regulation म्हणजे इमोशन्स थांबवणं असं नाही. Regulation म्हणजे इमोशन इतकी तीव्र न होऊ देणं की आपलं रिॲक्शन कंट्रोल करायला लागेल. relationship मध्ये प्रॉब्लेम्स तेव्हा वाढतात जेव्हा बॉडी डेंजर मोडमध्ये असते आणि आपण त्या अवस्थेला बोलतो, निर्णय घेतो किंवा अक्यूज करतो. सो बॉडी माइंडपेक्षा आधी रिॲक्ट का करते? सायकॉलॉजी सांगते, आपलं नर्वस सिस्टीम नेहमी सेफ्टी शोधत असतं, सुरक्षितता शोधत असतं. जेव्हा Reply उशिरा येतो, tone बदलतो, silence येतो, criticism वाढतात, society, family pressure, friends influence, situation, circumstance etcetera वाढतं, तेव्हा बॉडीला धोका वाटायला लागतो. मी अनसेफ आहे की काय? पुढे भविष्य आहे की नाही? हे वर्कआउट होईल का? Is this a good decision? Am I with a good person? Etcetera. असे धोके, असे विचार आपल्या मनात येतात आणि बॉडीला तो धोका वाटतो. आणि मग नर्वस सिस्टीम तीनपैकी एक मोड ॲक्टिवेट करतं: Fight, flight, Flight, freeze. फाईटमध्ये राग, ब्लेम, ओरडणं इतकं होतं. फ्लाईटमध्ये दूर जाणं, अवॉइड करणं होतं. फ्रीजमध्ये गप्प बसणं आणि शटडाऊन. ही मॅच्युरिटी नाही आहे, हे ऑटोमॅटिक सर्वायवल responses आहेत. relationship मध्ये Regulation का गरजेची असते बरं? अनरेग्युलेटेड नर्वस सिस्टीम असताना बोलणं अटॅक वाटतं, silence रिजेक्शन वाटतं, छोट्या छोट्या गोष्टी मोठ्या वाटतात, पास्ट वुंड्स ॲक्टिवेट होतात. म्हणूनच लॉजिक काम करत नाही, कारण माइंडचा प्रश्न नाही आहे, प्रश्न आहे body issue. Regulated nervous system असताना आवाज काम राहतो, शब्द विचार करून येतात, समोरच्याचं ऐकलं जातं आणि ऐकताही येतं, Repair शक्य होतं.
तर मग relationship मध्ये Regulation कधी करायचं? तीन मोमेंट्स खूप इम्पॉर्टंट आहेत, त्या तुम्हाला अवेअरनेसने आणल्या पाहिजेत आयुष्यात. एक म्हणजे ट्रिगर येताना, कॉन्फ्लिक्टच्या मध्ये आणि कॉन्व्हर्सेशन सुरू असताना किंवा करण्याआधी. या क्षणी Regulation केली जात नाही तर conversation fight बनतं. प्रॅक्टिकल Regulation कसं करायचं? Hurt झाल्यावर काय करायचं? जर तुम्ही hurt झालात तर पहिलं स्वतःला सांगा, "I am triggered, not unsafe." दुसरं, 3-4 डीप स्लो ब्रीदिंग घ्या. Let's drink water, walk for a while. पाय जमिनीवर प्रेस करा. हे सिम्पल वाटतं, पण बॉडीला सेफ्टी सिग्नल देतं. तिसरं, लगेच message, call, accusation, long text अजिबात करू नका. Regulation आधी करा आणि Expression नंतर. तर मग समोरचा hurt झाला तर काय करायचं? यावेळी सर्वात कॉमन मिस्टेक, डिफेंड करणं थांबवा. रेग्युलेटेड रिस्पॉन्स असा असतो की आधी ऐकणं आणि नंतर expression. "I understand you are hurt" असं म्हणणं. एक्सप्लेनेशन लगेच न देणं. अक्नॉलेज केल्यावरच समोरच्याचा नर्वस सिस्टीम शांत होतो. तेव्हाच समोरची व्यक्ती तुम्हाला ऐकते, तुम्हाला समजून घेण्याच्या मोडमध्ये येते. Regulation नंतरच बोलायचं. It is an golden rule for the relationship. Regulation बोलणं म्हणजे जखमेवर मीठ चोळणं असतं. Regulation नंतर Expression असं असू शकतं. ब्लेम करायचं नाही, कॅरेक्टर अटॅक नाही, पास्ट उकरणं नाही. फक्त what happened, how I felt, what I need. उदाहरणार्थ, तू कधीच केअर करत नाहीसच्या ऐवजी Reply उशिरा आला तेव्हा मला अँझायटी वाटली, मला क्लॅरिटी हवी आहे. It's just a shift. एक छोटी हॅबिट, Regulation कॉन्फ्लिक्टच्या वेळीच नाही करायचं, तर ती रोज बिल्ड करावी लागते. पुरेशी झोप, सोशल मीडिया ब्रेक्स, शांत बसण्याची सवय, बॉडी मुवमेंट, स्वतःशी जेंटल सेल्फ टॉक म्हणजे स्ट्रॉंग नर्वस सिस्टीम आणि strong nervous system is equal to strong relations.
एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही काम राहिलात म्हणजे समोरचा काम होईलच असं नाही, पण तुम्ही काम राहिलात तर सिच्युएशन एस्कलेट होणार नाहीत. relationship heal करण्यासाठी दोघांनी परफेक्ट असण्याची गरज नाही आहे. एकाने तरी रेग्युलेटेड असणं पुरेसं असतं. Nervous system regulation म्हणजे कंट्रोल, इन्फ्लुएन्स अजिबात नाही. Nervous system regulation म्हणजे सेल्फ सेफ्टी फर्स्ट. जेव्हा सुरक्षित शरीर असतं तेव्हा मन स्पष्ट होतं आणि तेव्हाच relationship सुरक्षित वाटायला लागतं. ऑफकोर्स हे कोणाला बदलण्यासाठी नाही आहे, हे नात्यात स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी आहे. This was just a mindset shift for you. Thank you.